हाय सगळ्या माझ्या मैत्रिणींना, कशा आहे सगळ्या मैत्रिणी? तर मी गावाला आली. तर बघा चाललंय काय काय काम. तर सगळे साफसफाई झाली, फक्त एकच काम राहिले म्हणजे फ्रीज साफ करायचं. आणि संध्याकाळची वेळ होती, तर आईचं माझं स्वयंपाकाचं चाललेलं होतं. आणि त्याच्यानंतर पाणी आलं अचानक, तर आम्ही पाणी बिणी सगळं भरून घेतलं. त्याच्यानंतर गोधड्या थोड्या राहिलेल्या धुतल्यानंतर मग स्वयंपाक करायला घेतला, कारण वडिलांना लई भूक लागलेली होती. उशीर झाला होता स्वयंपाकाला पाणी आल्यामुळं. तर माझी आई ना वांगं बनवत होती. डायरेक्ट कुकरमध्येच चाललेलं होतं तिचं करायचं पटकन स्वयंपाक होण्यासाठी. तर आई रानात पण गेलेली होती. मग रानातून मग लसूण थोडासा राहिलेला होता, तो काढून आणला. त्याच्यानंतर हे जे तुम्हाला दाखवते ना, ते कांद्याचं बी आहे, त्याला बोंड म्हणतात. तर वाळत पण घातलेलं आहे खरं इथं तर उन्हात. आणि त्याच्यानंतर ना मग वांगी पण आणलेली होती रानातून, परत कांद्याची पात आणलेली होती आणि काहीतरी घेवडा का काहीतरी होता. आणि वडील बसलेले होते मोबाईल बघत. तर आमचं काम झालेलं होतं, गोधडे धुवायच्या सगळं स्वच्छ केलेलं होतं आम्ही. म्हणजे त्याच्या आधी पण गोधड्या धुतल्या, नंतर राहिलेल्या गोधड्या पाणी आल्या धुतल्या. नंतर मी भाकरी इकडं करत होती, आई वांग्याची भाजी बनवत होती. तर वांग्याची भाजी म्हणजे तिनं डायरेक्ट कुकरला टाकून झाली तिची. आणि गावाला आहे ना जेवण पण छान जाते, जिरतंय पण आणि चव पण छान लागते. आणि परत सकाळी दुसऱ्या दिवशी मग उठून पोरांना भूक लागलेली होती म्हणून छान चपाती चालली होती करायची. तर आई चपात्या लाटत होती आणि मी इकडं भाजी टाकली मटकीची आणि चहा पण केला. म्हटलं गरम गरम छान चपाती खातील सगळी पोरं, म्हणजे माझा भाऊ होता, म्हणजे दोन पोरं आणि आई आणि मी राहिलेलो होतो. म्हटलं आधी पोरांना देते, नंतर मग आम्ही दोघी खातो चपाती झाल्यावर. आणि नंतर न छान चपाती खाऊन झाल्यावर एक भंगारवाला आलता, जी आम्ही साफसफाई केलेली होती ती भंगार लय वर्षाचं होतं ना ते, मग त्या भंगारवाल्याला सगळं भंगार दिलं. आणि मी इकडं भांडी पण घासत होती. म्हटलं सावली, ऊन आलं ना तिथपर्यंत, मग म्हटलं सावलीला तरी भांडी घासावेत, आणि मी सावलीला भांडी घासायला घेतली. आणि आईचं चाललेलंच होतं काय द्यायचं आहे काय नाही, ती लोखंड कसं किलो आहे काय प्लॅस्टिक कसं किलो आहे, तर चाललेलं होतं विचारपूस. आणि हा जो लोखंडवा आहे, जो भंगारवाला आहे ना, तो आमच्याच गावचा आहे, तो इथंच राहतो. तर ते बोलवून आणलं का काय वडिलांनी सांगितलं काय माहीत, तेव्हा तो आला. आणि त्याचं चाललेलं होतं शोधायचं ह्याच्यात काय त्याच्यात काय. वडील पण होते तिथंच उभे राहिलेले होते, ओळखीचाच होता भंगारवाला.
साफसफाई झाल्यामुळं मीच म्हटलं आईला, हे जे लागत नाही ना ते आपण बाजूला काढूया. त्याच्यानंतर मग मी लादी पुसायला घेतली. भांडी झाल्यानंतर ना म्हटलं भांडी हे लादी वगैरे पुसून भिंतीचं जरा घासून घेतलं, कारण ना खरं कलर द्यायचा आहे, पण आत्ताच नाही कलर देणार. भावाचं जरा जॉबला लागल्यावर मग नंतर ना बघायचं कलर द्यायचं, कारण आत्ता वडील मस्त ग्रामपंचायतीच कामाला आहेत, पण अजून जरा डेव्हलप करायचं आहे अजून घरामध्ये, त्याच्यामुळं काही कलर वगैरे काही दिलेलं नाही. आणि कृतिका काढत होती माझा व्हिडिओ. आणि मला आहे ना बोर्ड पण साफ करायचा होता जो लाईटिंगचा, तो मी एकदम घासून चकाचकच करून टाकला बोर्ड लाईटीचा, कारण आईला वेळ नसतो. आई सकाळी जाते रानात, संध्याकाळी येते आणि वडील आणि आईच असते. कधी तर भाऊ येतो, मग बहिणीकडं असतो ना भाऊ कॉलेजला, तो येतो आठवड्यातून किंवा 15 दिवसातून असा येतो तो. त्याच्या आणि आईला वेळच नसतो, रोज रानात जाते, रोज रानात जाते. आणि मग दुपारची वेळ होती तर आई आहे ना जात्यावर डाळ काढत होती. थोडीशी डाळ करायची होती, नाही तर बाहेर मशनीवर देते हरभरा डाळ. ह्या हरभरा डाळीचं तुम्हाला सांगते बेसन करायचं आहे, म्हणून ती थोडीशी आईनं भिजत टाकले रात्रीचे गरम कोमट पाण्यात आणि दुसऱ्या दिवशी असे म्हणजे उन्हाला ठेवलं दुपारपर्यंत. आणि दुपारनंतर मग असं जात्यावरती घेतलं दळायला, म्हणजे त्याचे ते हरभरा डाळ पडली. आणि बाहेरच बसलेलो होतो आम्ही सावलीला. तर अशी ही डाळ बघा पडते कशी भारी, एकदम परफेक्टच पडत होते, एकदम परफेक्ट. अजून ते त्या डाळीला एवढी झाली म्हणजे डाळ, त्यातनं तुम्हाला मी फुकून दाखवते कशी लय भारी होती. मग आई म्हणजे पाकडून आणणार आहे, सगळं साफ करून आणते पाठीमागं, आमच्या घरामागं मोकळे ना, तिथून पाकडून आणते. तर अशी स्वच्छ डाळ अशी निघते बघा. काय काय म्हणजे असते थोडंसं म्हणजे बारके बारके हरभरे असतात, ते काय बारीक होत नाहीत, पण अशी डाळ परफेक्ट होती. हे बेसनासाठी खरं तर डाळ करायची. आणि नंतर ते झाल्यानंतर काम नाही आईचं चालूच होतं ते डाळ काढायची. मग आम्ही फरसाण घेतलं, फरसाण म्हणजे लसूण चिवडा आणि त्याच्यामध्ये कांदा वगैरे टाकून खात होतो दुपारचं. आणि नंतर संध्याकाळची वेळ झाली, मग भेंडी करायची होती मला. मग मी एका कढईत भेंडी टाकली. त्याच्या आधी मी कशाची भाजी, काळा घेवडा आणि मग काही काळा घेवडा आणि कशाची तरी भाजी एकत्र मिक्स केली.
काळ्या कढईमध्ये भात पण केला. नंतर न भेंडी पण केली आणि आई इकडं भाकरीचं मळत होती. 4 भाकरीच फक्त करायच्या होत्या. मग मी म्हटलं भेंडी करायला घेते. त्यासाठी मी लसूण बारीक पण चिरला होता आणि भाजी पण झालेली होती. पातळ भाजी झालती, भात झालता. सर्वज्ञ लगेच पळून जात होता म्हणून मी असं तोंड करत होते त्याला. तर सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट.